तर राष्ट्रीय खेळाडू मी रक्षा मॅडमांचं खूप खूप अभिनंदन करते आणि आमच्या फ्युचर ब्राईट आहे, त्याच्यासाठी वाटचाल करते, पुढे चालू करते. रक्षा मॅडमांना खूप खूप अभिनंदन.
आज आम्ही जळगावकर अत्यंत आनंदात आहोत, कारण की काल जेव्हा आदरणीय नामदार रक्षाताई खडसे या क्रीडा मंत्री म्हणून या ठिकाणी त्यांचं नाव घोषित झालं, तेव्हापासून आम्ही जळगावकर इतक्या आनंदात आहोत, कारण की प्रथमतःच जळगावला कोणाला तरी या क्रीडा खात्याची जबाबदारी देण्यात आलेली आहे. त्यामुळे आमच्या तरुण तरुणींसाठी खास करून हा एक फार आनंदाचा क्षण आहे. आणि आज आम्ही या ठिकाणी व्हॉलीबॉल, बास्केटबॉल, फुटबॉल, हॉकीचे सर्व खेळाडू आणि खेळाडूंनी एक जल्लोष साजरा केला आणि त्यांचं अभिनंदन केलेलं आहे. ईश्वरचरणी प्रार्थना करूया की या जळगावला अजून चांगल्या प्रकारे रक्षाताईचं माध्यमाने जळगावची क्रीडा क्षेत्रातील प्रगती हो, एवढं बोलतो. धन्यवाद. फारुख शेख, विविध क्रीडा संघटनाचा पदाधिकारी, जळगाव.
रक्षाताई खडसेंना जे पद मिळालं आहे आता मंत्रिपदमध्ये, तुमच्या जळगाव जिल्ह्यासाठी काय अपेक्षा आहेत?
जळगाव जिल्ह्यासाठी अपेक्षा आहे की आता विभागीय क्रीडा संकुल जळगावला होणार आहे, ते राज्य सरकारच्या तर्फे होतात, परंतु त्याच्यात अजून केंद्र सरकारने जर लवकरात लवकर त्याला निधी दिला आणि त्याच्यात वाढ केली, कारण की आपल्याकडे जळगावात कोणतीही एशियन स्पर्धा, नॅशनल स्पर्धा होऊ शकत नाही असे कोणतेही क्रीडांगण नाही. त्यामुळे आता रक्षाताईंनी असे क्रीडांगण जळगावला तयार करावे जेणेकरून जळगावात एशियन स्पर्धा, आशियाई स्पर्धा आणि ऑलिम्पिक स्पर्धा होऊ शकतील, कमीत कमी राष्ट्रीय स्पर्धा तरी होतील. या पद्धतीने त्यांनी क्रीडांगणाची या ठिकाणी तयारी करावी.